महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभेवेळी प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी महायुती सरकारचे करारनामे सांगत देशाला महासत्ता करायचं असेल तर या सरकारला पाय उतार करावंच लागेल अशा शब्दात दहा वर्षातील कामकाजाचा पाढा वाचलाय. तरुणांवर रोजगारीची वेळ का आली, शेतकऱ्यांवर ही वेळ का आली, याबाबत नितीन बानगुडे पाटील यांनी सणसणीत शब्दात टीका केली आहे.
पाच वर्षातला आकडा मी तुम्हाला सांगते, पाच वर्षातला, दहा वर्षातला नाही सांगत. नऊ लाख कोटी रुपये कर, नऊ लाख कोटी रुपयाचे कर या देशातल्या श्रीमंत लोकांकडून जे वसूल करायचे होते ते वसूल केलेले नाहीत. त्याला इंग्रजीमध्ये शब्द वापरलेला आहे टॅक्सेस फॉरगॉन, म्हणजे जे टॅक्सेस सोडून दिले, जे कर सोडून दिले, असे कर नऊ लाख कोटी होत आहेत.
हे सरकार जे आहे हे गरिबांचं सरकार नाहीये, हे अदानी अंबानीचं सरकार आहे. आणि हे अदानी अंबानीचं सरकार सातत्यानं टिकून राहिलं तर तुमच्या आमच्या जे ब्रिटिशांच्या काळामध्ये पारतंत्र्यामध्ये जो स्वातंत्र्याचा लढा दिला तसा लढा द्यायला लागू नये म्हणून आता आपण तुम्ही आम्ही जागरूक ठेवलं पाहिजे. मध्ये प्रत्येक जण सर्वसामान्य माणूस जरी गेला तर त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करणार, प्रश्न सोडवणार. या माणसाला आमदार असताना मी बघितलं, कोणाच्या सुखादुःखामध्ये जर का गेला आणि एखाद्याचं दुःख झालं त्या ठिकाणी तिरडी बांधायला माणूस नसला तर आमदार असणारा माणूस सुद्धा त्या ठिकाणी बसलाला बसून.
घ्यायला सांगितलेलं आहे. आपल्याला उदाहरण सांगायचं म्हणजे पूर्वी काँग्रेसची निशाणी बैलजोडी होती. काँग्रेस पक्ष फुटला, बैलजोडी ही निशाणी गोठवल्या गेली आणि काँग्रेसनी गाय वासरू ही निशाणी घेतली. त्यानंतर परत पक्ष फुटला, गाय वासरू गोठवले गेली आणि हाताचा पंजा ही निशाणी आली. आजची परिस्थिती काय आहे? शिवसेना हा पक्ष फुटला, परंतु ज्या पक्षातून पक्ष पक्ष फुटला, ज्या पक्षातून गट वेगळा झाला, त्या गटाला शिवसेनेची निशाणी दिली गेली आणि मूळ शिवसेना जी होती त्या त्यांना सांगितलं की दुसरी निशाणी तुम्ही घ्या. आणि तोच पायंडा पुढे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतही झाला. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सर्व जे चाललेलं आहे हे सर्व एकाधिकारशाही हिटलर आपल्या मार्फत आपल्याला आणि आपल्या मार्फत संपूर्ण मतदारसंघाला एक सांगू इच्छितो की चार जून जो रोजी जो निकाल लागणार आहे तो निकाल आपल्या बाजूने लागला तर ज्याची शाश्वती जास्त आहे तर कामकाज करताना नाशिक शहरातून कामकाज होईल.
दोन महिन्यातून त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक रोड इथे कार्यक्रम कार्यालयात काम होईल आणि रोजच्या रोज कामकाज हे नाशिक शहरातून गंगेच्या किनारी होईल, एवढी मी आपल्याला सर्वांना सूचना, जी माझी मानसवी भावना आहे ती मी सांगतो.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी आणि राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर इथं आल्यापासून मला ही प्रचार सभा वाटेनाच. राजाभाऊ, ही चार जूनचीच विजयी सभा आहे की काय? हा आपला उदंड आणि प्रचंड प्रतिसाद चार जूनचा निकाल काय असेल याची साक्ष देणार आहे. सोबत या, नाहीतर वतनावरनं, कुटुंबावरनं, घरादारावरनं गडवाचा नांगर फिरवू. तो खलिता घेऊन कान्होजी जेधे नाईक देशमुख महाराजांकडे आले. राजा, खानाचा खलिता आलाय, काय म्हणतो? सोबत येऊन मिळा, नाहीतर घरादारावरनं गडवाचा नांगर फिरवीन म्हणतो. आता सुद्धा नाही का हे भाजपवाले तसेच सांगतायत, सोबत या नाहीतर ईडी सीबीआय पाठवू. तसाच प्रकार त्यावेळी महाराजांनी कान्होजींनी विचारलं, मग कान्होजी काय निर्णय घेतला? तसे कान्होजी म्हणले, काय बोलता राजा? तसं नव्हे, तुमच्या वतनाचा, जहागिरीचा, कुटुंबाचा प्रश्न आहे. तसे ताडकड कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्यातलं पाणी आपल्या हातावर सोडत म्हणाले, राजा हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी पोराबाळांवर. ह्यो कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरल स्वराज्यासाठी. राजा, रणमैदानात ज्यावेळी तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातनं स्वराज्य स्वराज्य आणि शिवराय शिवराय ऐकू येईल, ती हाडं या कान्होजी जेधे नाईक देशमुखांची असतील. नेता असलेला, नावाचा नव्हे दिलाचा राजा असलेला राजाभाऊ वाजे दोन हजार चोवीस ला नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील. ही लढाई निष्ठावंतांची आहे. आपण लोकसभेची निवडणूक म्हणून त्याला मर्यादित समजू नका. गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशीच ही लढाई आहे, हे पहिलं लक्षात असू द्या. अत्यंत प्राचीन इतिहास. स्वामीनाथन आयोग लागू करून देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं?
काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्टार्टअप इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा. एकशे सोळा उमेदवार बाहेरचे आहेत लोकसभेला त्यांचे. शिवसेना फोडली, आम्हाला वाटलं महाराष्ट्रात सत्ता मिळवायची, फोडली, आता शांत बसतील. मग यांनी राष्ट्रवादी फोडली, म्हटलं आता तरी थांबतील. मग यांनी काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, म्हटलं आता तरी थांबतील. मग यांनी मनसे सोबत घेतली, म्हटलं आता तरी थांबतील. तर त्यांच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, आमचे दरवाजे उघडेच आहेत. अहो म्हणलं, त्यातनं भ्रष्टाचारी आत येत आहेत. नाही, दरवाजे उघडेच आहेत. अहो बलात्कारी आत येत आहेत. नाही, दरवाजे उघडेच आहेत. सगळे घेऊन घेऊन तुम्हाला करायचंय काय? तुम्हाला लोकशाही संपवायची आहे, तुम्हाला इथं हुकुमशाही आणायची आहे. वन नेशन वन पार्टी हे त्यांचं धोरण आहे, लक्षात ठेवा. या देशात त्यांना दुसरा पक्ष नको आहे, या देशात त्यांना विरोधी पक्षच नको आहे. One nation one party, one nation one leader आणि वन नेशन नो इलेक्शन. शेतकऱ्यांच्या कुठल्याच वस्तूवर कर नव्हता, कुठलाच. आता शेतीसाठी लागणाऱ्या प्रत्येक वस्तूवर जीएसटी लावला यांनी, प्रत्येक वस्तूवर. आणि आता तर म्हणले चोवीस ला सत्तेवर आली तर शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्सच लावणारच आहे. कुठल्या दिशेला निघाला तो? जीएसटी मुळे देशाचं उत्पन्न चौपट, पाच पट, दहा पट वाढलंय. नुसत्या मार्च महिन्यातला जीएसटी किती आहे माहिती आहे? One point seventy eight crore, एक पॉईंट अठ्याहत्तर लाख कोटी रुपये नुसता जीएसटी जमा झालाय. दर काय आहे? चार हजार पाचशे रुपये. का झाला माहिती आहे? सोयाबीनचा दर का पडला? मोदी सरकारने परदेशातून एक लाख अडतीस हजार कोटीचं खाद्यतेल आयात केलं. एकशे पासष्ट लाख टन खाद्यतेल आयात केलं, आमच्या सोयाबीनचा दर पडला. न्यूझीलंडवरनं यांनी एकशे पंचेचाळीस लाख टन दूध पावडर आयात केली, आमच्या शेतकऱ्यांच्या दुधाचे दर पडले. कांदा निर्यातीमध्ये भारत जगात विश्वासार्ह देश मानला जातो. तुम्ही कांद्याच्या निर्यातीवर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं, नंतर ते परदेशातला दर उतरल्यावर मग काढून टाकलं.
तुम्हाला माहिती आहे काय झालं? अख्ख्या जगाला भारत कांदा पुरवत होता, पण यांच्या निर्यात बंदीमुळे जगभरात दरवर्षी जाणारा भारताचा कांदा गेलाच नाही. सबब जगानं पाकिस्तानचा कांदा विकत घेतला. तुम्ही कुठल्या शेतकऱ्यांचं भलं केलं, भारताच्या का पाकिस्तानच्या? त्याच्याभोवती माणसं गोळा झाली, पोलीस आले, गर्दी का म्हणून. ते पोरगा बोलत होता मोठ्यानं, हे सरकार बिनकामाचं, उपयोगाचं नाही. पोलिसांनी त्याला धरलं आणि नेलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला नेल्यावर त्या तरुणांना विचारलं, मला इथं का धरून आणलंय? तसं ते इन्स्पेक्टर म्हटले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला इथं आणलंय. तसा तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, पाकिस्तानच्या सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसा पोलीस इन्स्पेक्टर म्हटला, तू काय आम्हाला येडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली ते? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? पोरापासून थोरापर्यंत सगळ्यांना कळून चुकलं. काय परिस्थिती आहे? ते बुद्धी नाही का? कुठं आहेत पोरं आमची? कुठं आहेत नोकऱ्या त्यांना? कधी विचार केलाय? शेती, उद्योग, सहकार या सगळ्यात महाराष्ट्र अग्रेसर होता. महाराष्ट्राला लुटायचं काम चालू केलं यांनी. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र एक लाख पंचवीस हजार कोटींच, जे पाच लाख तरुणांना नोकऱ्या देऊ शकत होतं, जे मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला संकुलमध्ये होणार होतं, यांनी ते सरळ गुजरातला पळवलंय. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प महाराष्ट्रात होणार होता, एक लाख चोपन्न हजार कोटींचा, जो एक लाख तरुणांना नोकऱ्या देणार होता, यांनी सरळ गुजरातला पळवलाय. सी दोनशे पंच्याण्णव जातीची मालवाहू विमानं बनवायचा टाटा एअरबेसचा प्रकल्प महाराष्ट्रात होणार होता, जो बावीस हजार तरुणांना नोकऱ्या देणार होता, यांनी तोही गुजरातला पळवला. सिंधुदुर्गमधला पाणबुडी प्रकल्प तोही यांनी गुजरातला पळवला. टेस्लाचा प्रकल्प ज्याचं पुण्यात ऑफिस झालं तो महाराष्ट्रात होणार होता, तोही त्यांनी गुजरातला पळवला. सतरा हजार कोटीचा डायमंड फोर्स जो मुंबईमध्ये होता तोही त्यांनी गुजरातला पळवला. एअर इंडियाचं कार्यालय तेही त्यांनी गुजरातला पळवलं. सगळं गुजरातला. आमच्या पोरांच्या तोंडचा घास तुम्ही पळवून गेला. प्रकल्प, सगळ्या कंपन्या, सगळे उद्योग तुम्ही सरळ गुजरातला घेऊन गेला. महाराष्ट्रातल्या मराठी पोरांनी करायचं काय? जी पोरं मुंबईला जात होती ती पोरं आता रोजीरोटीसाठी दुबईला जात आहेत. मी परवा दुबईला गेलो होतो, मला कळे ना मी दुबईत आहे का महाराष्ट्रात आहे, सगळे आपलीच गँग आहे. अहो ज्या हॉटेलमध्ये गेलो म्हटलं मी पुण्याचा, जिथं आईस्क्रीम खाल्लं म्हटलं मी शिरवळ, आणि जिथं मोबाईल दाखवला म्हटलं मी आटपाडीचा. अरे म्हटलं इकडं काय आहे, म्हटलं तिकडं काय आहे.
तिकडं काय नाही म्हणून आम्ही इकडं आहे. तुम्हाला माहिती आहे, गेल्या दहा वर्षात साडे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं सहा मतं सरळ बाद केली आणि भाजपचा महापौर केला. नशीब तिथं सीसीटीव्ही होते. सुप्रीम कोर्टानं बघितले आणि सुप्रीम कोर्टाने या घटनेचं वर्णन केलं, मर्डर ऑफ डेमोक्रेसी, ही लोकशाहीची हत्या आहे. सत्तर वर्षात कधी घडलं नाही. संसदेमध्ये एकाच दिवशी एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हवी ती विधेयकं संमत करून घेतली. सुरतला पहिला भाजपचा बिनविरोध खासदार झाला. काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्जच बाद, तो उमेदवारच बेपत्ता आहे म्हणे. मी मगाशी जे म्हटलं ना, वन नेशन नो इलेक्शन, त्याची ही सुरुवात आहे. ही लोकशाही वाचवायची जबाबदारी तुमची आमची आहे. डॉक्टर पण कैदेत असताना सुद्धा महाराणी येसुबाई आणि शाहूराजे औरंगजेबापुढे झुकल्या नाहीत. कधी त्याला कुर्नीसात केला नाही. औरंगजेबाच्या काळजात चल होता, मी मराठ्यांचा राजा मारला, महाराणी कैदेत आहे, युवराज कैदेत आहे, पण हे माझ्या पुढे झुकत नाहीत, झुकत नाहीत. आणि त्याच वेळी घटना घडली. स्वराज्याच्या सरसेनापती संताजी घोरपडेंचा करकेलच्या रानामध्ये शिर तोडून मारण्यात आलं आणि औरंगजेबाला त्यांचा तुटलेला शिर दाखवायला दरबारात आणलं. औरंगजेबाला वाटलं ही नामी संधी आहे मराठ्यांच्या महाराणीला झुकवण्याची. त्यांनी येसुबाई आणि शाहूराजांना दरबारात बोलावलं. तबकात ठेवलेलं संताजी घोरपडेंचं शिर येसुबाई दरबारात आल्या तसं त्याच्यावरचं वस्त्र बाजूला काढलं. महाराणी येसुबाईंनी सरसेनापती संताजी घोरपडेंचं शिर बघितलं आणि त्या थरारल्या, तडाखन उद्गारल्या, शाहूराजे स्वराज्याचे सरसेनापती आलेत, मुजरा करा. या पावन मातीतले आपण आहात. लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधानाच्या बचावासाठी आपण उभा राहाल याची मला खात्री आहे. खरं तर जंगलामध्ये एक सिंह होता, त्याला प्रचंड भूक लागली आणि त्यांनी कोल्याला सांगितलं, मला भूक लागली आहे, माझ्या पुढे जिवंत शिकार घेऊन ये. पण आपली लोक अडाणी, आपली लोक अज्ञानी, कदाचित त्यांची मतं विकत सुद्धा घेतली जाऊ शकतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, खरं आहे तुमचं, पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच इथला राजा असेल. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन झालं, पुढं काही नाही. रेल्वे व्हील कारखान्याचं भूमिपूजन झालं, पुढं काही नाही. I T park घोषित केलं, त्याचं पुढं काही नाही. झालं काय इथं? ड्रायपोर्ट नाही.
कुठला विकास केला, कुठला विकास झाला इथं? गायक सुंदर गात होता, त्याचं अप्रतिम गाणं ऐकून राजा प्रचंड खुश झाला. इतका खुश झाला की तो गायकाला म्हणाला, पंधरा लाख तुझ्या खात्यावर जमा करतो बक्षीस. पंधरा लाख खात्यावर जमा करतो म्हणल्यावर गायकाला इतका उत्साह आला, तो आणखी चांगलं गायला लागला, आणखी चांगलं गायला लागला. त्याचं गाणं ऐकून राजा प्रचंड खुश झाला. दिलं दिलं पक्क घर तुला दिलं. आता तर गायकाचा ऊर भरूनच आला, तो आणखी चांगलं गायला लागला. राजा प्रचंड खुश झाला. तुझ्या पोराला नोकरी दिली, चल झालं काम. आता एवढं सगळं मिळाल्यावर राहिलं काय? मैफल संपली. गायक प्रचंड खुश होऊन घरी आला. बायकोला म्हणाला, आज मैफल जबरदस्त झाली, माझ्या गाण्यावर खुश होत राजाने पहिल्या टप्प्यातच माझ्या खात्यावर पंधरा लाख जमा करतो म्हणून सांगितलं, दुसऱ्या टप्प्यात मला पक्क घर देतो म्हणले, तिसऱ्या टप्प्यात आपल्या पोरला नोकरी देतो म्हटले, विशेष मिटला. बायको म्हणली, बरं झालं बाई, आता अच्छे दिन येणार. पण आठवडा झाला, महिना झाला, वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष झाली, ना पंधरा लाख खात्यावर आले, ना पक्क घर मिळालं, ना पोरला नोकरी मिळाली. शेवटी बायको एक दिवस संतापली, नवऱ्याला म्हणाली, उठायचं, पहिलं राजाकडे जायचं, ते पंधरा लाख पक्क घर आणि पोरला नोकरी घ्यायची आणि मग घरात यायचं. आता पर्याय नव्हता. वर्षापूर्वी आपली मैफल झाली होती, माझं गाणं ऐकून तुम्ही प्रचंड खुश झाला. पहिल्या टप्प्यातच पंधरा लाख देतो म्हटला, दुसऱ्या टप्प्यात घर देतो म्हटला, तिसऱ्या टप्प्यात पोरला नोकरी देतो म्हटला, पण महाराज सात वर्ष झाली अजून काही मिळालं नाही. तसे महाराज म्हटले, हे बघ, तुझं गाणं ऐकलं की माझे कान खुश व्हायचे आणि माझं बक्षीस ऐकलं की तुझे कान खुश व्हायचे. या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? गेली दहा वर्ष आमचं काय झालं? त्यांनी घोषणा केल्या की आम्ही खुश, आम्ही मतं दिली की ते खुश. या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? पण आपली लोक अडाणी, आपली लोक अज्ञानी, कदाचित त्यांची मतं विकत सुद्धा घेतली जाऊ शकतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, खरं आहे तुमचं, पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच इथला राजा असेल. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. तयार झालं. जगभरातल्या कुठल्याही मान देशभरातल्या कुठल्याही माणसाला जगभरात कुठेही जायचं असू द्या, त्याला नाशिकला तयार झालेला पासपोर्टच हातात घ्यावा लागतो. इतकं सगळं प्रचंड इथं आहे. द्राक्ष बागायतदारांचा जिल्हा नाशिक, कांदा निर्यातदारांचा जिल्हा असलेला हा नाशिक आज सगळ्या समस्यांच्या विळख्यातच तर अडकलाय. खर तर नाशिक जिल्हा म्हणजे मिनी महाराष्ट्र म्हटला जातो. इथं इगतपुरी सारखं कोकण आहे, निफाड बागलांसारखा पश्चिम महाराष्ट्र आहे आणि चांदवड नांदगाव सारखा विदर्भ सुद्धा इथं आहे.
इतका प्रचंड व्यापक इतिहास आणि सामर्थ्य असलेला हा नाशिक जिल्हा. स्वामीनाथन आयोग लागू करून देणार होता. काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? लिटर पेट्रोल देणार होते, गॅरंटी दिली होती यांनी. दोन हजार चौदाला सहासष्ट रुपये लिटर पेट्रोल होतं. अहो त्यावेळी क्रूड ऑइलच्या किमती इतक्या वाढल्या होत्या, सहा हजार रुपये तरी सहासष्ट रुपये. आणि आता क्रूड ऑइलच्या किमती इतक्या कमी झाल्या तरी पेट्रोल एकशे दहा रुपये. त्याच पेट्रोल पंपावर यांची जाहिरात आहे, उज्ज्वला गॅस योजना. आमच्या शेजारच्या काकू परवा आल्या, म्हणजे पूर्वी माझे पाय खूप दुखायचे, उठता बसताना मला प्रचंड त्रास व्हायचा, गुडघ्यातून भयानक वेदना यायच्या. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं, मग मी त्या योजनेतून गॅस सिलेंडर घरी आणलं. आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.